मी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेले गुटखा विक्री संबंधात त्याबद्दल काय सांगाल सर साहेब आम्ही महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्हाला आम्ही सर्वे केला महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सर्वेच्या माध्यमातून आमच्या निदर्शनास आले की वाहन चालकांना गुटख्याच चा अधीन बनवणाऱ्या लोकांपासून वाहन चालकांना वाचवायचं चा आहे आणि गुटक्याची तस्करी वाळूज एमआयडीसी मध्ये जास्त करून होत आहे त्या माध्यमातून वाळूज एमआरडीसी मध्ये आम्ही याच्या पहिले पोलीस आयुक्त साहेबांना याच निवेदन दिलेलं आहे अन्न औषधी विभाग यांना सुद्धा या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे परंतु आजपर्यंत कसल्याही प्रकारचा अहवाल किंवा कारवाई झालेली नाही अवैध रीते गुटगा हा वाळूज गाव वाळूज एमआयडीसी मध्ये होत आहे शहरामध्ये औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे वाळूज एमआयडीसी मध्ये जो होणारी जी गुडक्याची तस्करी आहे ती थांबली पाहिजे या उद्देशाने आम्ही महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून बिळा उचललेला आहे की शहरामध्ये वाहन चालकच नव्हे तर शहरातील प्रत्येक व्यक्ती गुडक्यापासून वाचेल कस व शरीरामध्ये आपले शरीर निर निरोगी राहील कसं ज्या पद्धतीने आजच्या परिस्थितीला आपण बघत असाल कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस आम्ही जाऊन भेट देतो त्यावेळेस आम्हाला वाईट वाटतंय की कॅ कॅन्सर सारखा रोग माणसाच्या जीवनामध्ये येत आहे त्याला एकमेव कारण आहे गुटखा का। तर या गुटक्यावर आम्ही लक्ष केंद्रित केले आहे आणि गुटक्या संदर्भामध्ये सुट्टीच्या दिवशी धुलीवंदन चौदा मार्च रोजी पोलीस प्रशासनाने एका किरकोळ विक्रेत्यावर गुन्हा दाखल केलेला आहे एसीपी सी पी साहेबांनी याबद्दल कारवाई केलेली आहे आणि वाळूज गाव बुल स्टेशन मध्ये कारवाई न करता वाळूज एमआयडीसी बुल स्टेशन मध्ये गुटक्याची विरोधामध्ये कारवाई केलेली आहे सुट्टीच्या दिवशी जर कारवाई होत असेल आम्हाला कारवाईचा विरोध नाहीये एसीपी साहेबांनी ज्या पद्धतीने कारवाई केली आम्ही त्या कारवाईचं स्वागत करतो परंतु सुट्टीच्या दिवशी जर कारवाई होत असेल तर मग बाकीच्या दिवशी बाकीच्या इतर दिवसामध्ये कारवाई का दिवसा होत नाही होलसेलर डील लीडर, डीलर लोकांवर कारवाई का होत नाही ज्या पद्धतीने सर्रासपणे गुटगा वाळूज गावामध्ये कोट्यावधी रुपयाचा गुटखा धरलेला असताना सुद्धा त्या गुटक्याच कारवाईचं काय झालं आजपर्यंत आरोपी यांच्यावर कारवाई का झाली नाही परंतु किरकोळ विक्रेत्यावर कारवाई करतात हाही एक दंडात्मक कारवाई पोलीस प्रशासनाकडून होत आहे आमची मागणी आहे की जर होलसेलर डीलरवर जर कारवाई झाली तर किरकोळ विक्रेत्यावर कारवाई होणार नाही शहरातील वाहन चालक किंवा शहरामधील लहान मुलं आहेत शहरामधील व्यक्तींना गुटक्याच्या अधीन जाण्यासाठी मार्ग मिळणार नाही म्हणून हे गुटखा बंदी झाली पाहिजे करत नाही त्याचे काही आर्थिक हितसंबंध असू शकत असल्याशिवाय हा गोड बंगाल आहे म्हणजे रिटेलर वर कारवाई होते रिटेलरचा माल जप्त होतोय पोलीस स्टेशन मध्ये डी एमआयडीसी पोलिस स्टेशन मध्ये चौदा तारखेला जर माल जप्त झाला तो माल कुठे गेला दाखवलं काही गुन्हा दाखल केला काही माल दुसऱ्याचा आणि कारवाई दुसऱ्यावर तर हा गोड बंगाल आहे तर हे गोड बंगाल कोणाचं आहे कोणाच्या आशीर्वादाला आहे याची चौकशी व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलं व चौकशीचे मागणी केली की याबद्दल आम्ही पोलीस प्रशासन व अन्न औषधी विभाग यांना निवेदन दिलेलं आहे त्यांची चौकशीची अहवालाची कसल्याही प्रकारची माहिती मिळालेली नाहीये म्हणून चौदा तारखेला जो गुन्हा दाखल झालेला आहे एमआयडीसी वाळूज पोलीस स्टेशन मध्ये कुठक्या संदर्भामध्ये त्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे कलेक्टर साहेबांचं कलेक्टर साहेबांनी हे सांगितलं आम्ही पंधरा दिवसाच्या आतमध्ये जो गुन्हेगार असेल त्याला आम्ही सजा दिल्याशिवाय शासन केल्याशिवाय सोडणार नाही कारवाई झाली नाही कारवाई जर झाली नाही तरी आम्ही पंधरा दिवसाचा टाइम जिल्हाधिकारी साहेबांना दिलेला आहे त्याच्यानंतर पुढचं पाऊल आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू किंवा करत पडल्यास न्यायालयाचा दरवाजाही आम्ही ठोठवल्याशिवाय राहणार नाही सरकार जेते जेते जे ते दरवर्षी करोडो रुपये कॅन्सर रुग्णांवर खर्च करते आणि गुटकाबंदी ही जे ते अमलात येत नाही याच्यावर तुम्ही कसं बघता याच्यामध्ये अन्न औषधी विभाग पहिला प्रश्न म्हणजे गुटक्या संदर्भामध्ये अन्न औषधी विभाग आणि दुसरं डिपार्टमेंट आहे पोलीस प्रशासन या दोन्ही अधिकारी आहेत कर्मचारी आहेत दोन्ही डिपार्टमेंट आहेत या दोन्ही डिपार्टमेंटला जर समजा गोड बंगाल झालं तर जनतेचा विचार होत नाही असले व्यवहार होतात हे तुम्हालाही माहिती आहे जनतेलाही माहिती आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांना माहिती आहे आणि डीलरला पण माहिती आहे की काय करावं लागणार कोणत्या ठिकाणी बसून याची अंमलामध्ये कसं येईल त्या उद्देशाने ही कारवाई चालू आहे आपलं नाव ना महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष सलीम खामगावकर आपले मा, माझ्यासोबत माझे सहकारी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष महेंद्र साळवे व शहर कार्याध्यक्ष सय्यद अली साहेब सबस्क्राईब प्रेस द